shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्टी चतुर्थी व्रत पाळले जाते. या दिवशी बुद्धी, ज्ञान आणि संपत्तीची देवता असलेले गणपतीची पूजा केली जाते. सर्व देवी देवतांमध्ये पूजल्या जाणाऱ्या गणपतीला प्रथम पूजनीय मानले जाते. आणि आज म्हणजे आज आहे शनिवार, त्याचबरोबर आज आहे ह्या वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थी. मार्गशीर्ष महिन्यातील संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीची पूजा केल्याने घरातील नकारात्मक प्रभाव दूर होतात आणि घरामध्ये शांतता कायम राहते. आणि गणपती बाप्पा आपल्या घरामधली जेवढे पण संकट आहेत ते दूर करतात आणि आपल्या सर्व मनोकामनासुद्धा पूर्ण करतात. चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शनही खूप शुभ मानले जाते. सूर्योदयापासून सुरू होणारे हे व्रत चंद्रदर्शनानंतर पूर्ण होतं. ह्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची विधिविधानपूर्वक पूजा तर करायचीच आहे, त्याचबरोबर संकष्टी व्रत कथासुद्धा आपल्याला पठण करायचं आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये स्नान आणि दानाला खूपच महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकदा तरी तुम्हाला गंगा स्नान अवश्य करायचं आहे. असं केल्यामुळे आपल्याला 10 लाख ग्रहण स्नान केल्याचं पुण्य हे प्राप्त होत असतं. आणि आज आहे या वर्षातली शेवटची संकष्टी चतुर्थी, त्याचबरोबर आज शनिवारसुद्धा आहे. म्हणून जे संध्याकाळी आपल्याला घराच्या बाहेर ही 1 वस्तू फेकून द्यायची, ज्यामुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची भरभरून अशी प्रगती होणार आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असणारे जेवढे पण नकारात्मकता आहे, दोष आहेत, अडचणी त्या सगळ्या दूर होणार आहेत. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. गणपती बाप्पा हे विघ्न हरतायत, गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत, गणपती बाप्पा हे संकटमोचक आणि गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे ते म्हणजे दुर्वा. आणि त्याचबरोबर गणपती बाप्पांना आवडीचं फूल म्हणजे जास्वंद. दुर्वा आणि जास्वंदाची फुलं गणपती बाप्पांना सर्वात आवडीची, म्हणून गणपतीची पूजा करताना आपण 21 दुर्वांची जुडी आणि जास्वंदाचं फूल अर्पण करतो. त्याचबरोबर गणपती बाप्पांना मोदक देखील अतिशय प्रिय आहेत, म्हणून 21 मोदकाचा नैवेद्य आपण अर्पण करतो.
करतो.
गणपतीच्या पूजेत लाल वस्त्र, जास्वंदीसारखे लाल फूल, रक्तचंदन यासारखे लाल वस्तू वापरण्याचं खूप महत्त्व मानलं गेलेलं आहे. याचं कारण असं आहे की गणपतीचा वर्ण शेंदुरी किंवा लाल आहे.
पूजेत वापरलेल्या वस्तूंचा लाल रंगामुळे गणेशाचे तत्व मूर्तीकडे जास्त प्रमाणात आकर्षित होतात आणि आपण केलेल्या ज्या सेवा आहेत किंवा काही उपाय जे आपण करतो त्याचा प्रभाव आपल्याला जास्त हा मिळत असतो. म्हणून आज प्रत्येक जणाने हा नारळाचा प्रभावी उपाय करायचाच करायचा आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये असणारे जेवढे पण संकट, दारिद्र्य, अडचणी सर्व दूर होणार आहेत आणि आपली भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्याला येणारं जे वर्ष आहे ते सुखाचं जाणार आहे, त्यामुळे आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर ह्या उपायाकरता आपल्याला एक नारळ लागणार आहे. नारळ आपल्याला व्यवस्थित हलवून पाहायचा, त्याच्यामध्ये पाणी असणं गरजेचं आहे. असा एक आपल्याला नारळ घ्यायचा आहे. हा उपाय आपल्याला कधी करायचा? तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा, ज्यावेळेस माता लक्ष्मीचं आगमनाची वेळ असते. म्हणजे साधारण तुम्ही हा उपाय संध्याकाळी 6 वाजल्यानंतर कधीही करू शकतात, कारण असं म्हटलं जातं की ज्यावेळेस माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते त्यावेळेस जर आपण काही विशेष उपाय केले तर त्याचा जो प्रभाव आहे जास्त तो पडत असतो. म्हणून आपल्याला संध्याकाळी 6 नंतर हा उपाय करायचा आहे. आता हा नारळ जो आहे आपल्या दोन्ही हाताच्या ओंजळीमध्ये आपल्याला घ्यायचा आणि नारळाची जी शेंडी आहे ती आपल्या विरुद्ध दिशेला असली पाहिजे. अशा रीतीने आपल्याला हा नारळ आपल्या हातामध्ये धरायचा आणि आपल्या घरामध्ये, संपूर्ण घरामध्ये प्रत्येक कोपऱ्यामध्ये हा नारळ आपल्याला फिरवून घ्यायचा आणि फिरवताना आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः ह्या मंत्राचा निरंतर जप करायचा आहे. आणि असं करून जे हा नारळ आपल्याला संपूर्ण घरामध्ये फिरवल्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर येऊन आपल्याला उभं राहायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या मुख्य दरवाजावरनं आपल्याला जे आहे हा नारळ 5 वेळा उतरवून घ्यायचा आहे. आणि उतरवताना ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः ह्या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. आणि मनामध्ये ही भावना असली पाहिजे की माझ्या घरामध्ये असणारे जेवढी पण नकारात्मकता आहे, जेवढे पण दोष आहेत, जेवढे पण अडचणी आहेत, जेवढे पण समस्या आहेत त्या मी ह्या नारळाबरोबर काढून टाकलेल्या आहेत. हा उपाय करताना आपल्याला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही ह्याची काळजीसुद्धा आपल्याला घ्यायची आहे. आणि हा नारळ जेव्हा आपण आपल्या घरावरनं उतरवून टाकतील तेव्हा आपल्याला लांब नेऊन हा टाकून द्यायचा. अशा ठिकाणी टाकायचं आहे की जिकडे जे कोणाचं त्याच्यावर पाय पडणार नाही किंवा आपल्यामुळे कोणालाही त्रास झाला नाही पाहिजे ह्याची काळजी आपल्यालाच घ्यायची आहे. किंवा तुम्ही एखाद्या नदी तुमच्याजवळ असेल किंवा समुद्र असेल तर त्याच्यामध्ये नेऊन प्रवाहित जरी केला तरीही चालणार आहे. तर ह्या रीतीने आपल्याला हा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारे जी कटकटी आहेत, आजारपण आहे, संकट आहेत, बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये जे दोष असतात त्यामुळे पण आपल्याला अनेक प्रकारच्या संकटांना सामोरं जायला लागतं. तर हा उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, अडचणी आहेत, दारिद्र्य आहे, दुःख आहे, हे दूर होण्यामध्ये आपल्याला मदतही मिळत असते. फक्त कोणताही उपाय किंवा कोणतीही सेवा करताना पूर्ण श्रद्धेने करा तर तुम्हाला त्याचा परिणामसुद्धा खूप चांगला हा मिळणार आहे. आणि गणपती बाप्पा सगळ्यांच्या आयुष्यामधनं विघ्न हे दूर करतात, म्हणूनच त्यांना विघ्नहर्ता म्हणतात. गणपती बाप्पांचं निरंतर जप करायचा आहे तुम्हाला हा उपाय करताना, जेणेकरून आपल्या जे पण समस्या आहेत त्या दूर होतील. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना याचा लाभ मिळाला पाहिजे. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.